नमस्कार. उत्तर सोलापूर आणि मोहोळ तालुक्यातील सीमेवरील चिंचोली एमआयडीसीमध्ये शुक्रवार दिनांक 3 ऑक्टोबर दुपारी 3-4च्या आसपास भीषण आग लागली. L&T Tulja associate या कंपनीला लागलेल्या आगीत संपूर्ण कंपनी जळून खाक झाल्याचा प्राथमिक अहवाल आहे. आगीची तीव्रता इतकी भीषण होती, तिचे लोट 2 ते 3 किलोमीटर अंतरावरूनही स्पष्ट जाणवत होते. कंपनीचे मॅनेजर प्रसादराव यांनी सांगितले की गेल्या 2 दिवसापासून कंपनी पूर्णपणे बंद होती आणि आत कोणतेही काम सुरू नव्हते. तरीसुद्धा विद्युत विभागाच्या बेफिकिरीमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. लगी है, कोई आप बता सकते हैं?
4:30 बजे ऐसा आसपास.
4:30 बजे के आसपास आग लगी है और आग का कारण कुछ समझ में आया है?
शॉर्ट सर्किट कल परसों 2 दिन कंपनी बंद है.
हो सकता है, 2 दिन से प्लांट बंद था।
अभी इसमें कितना नुकसान हुआ, कोई बता सकते हैं क्या आप फिलहाल?
नहीं, अभी फिलहाल नहीं।
पूरा कंपनी यहाँ पे और दूसरी गोष्ट, कोई मनुष्य हानि यहाँ पे हुई?
मनुष्य का कुछ भी नहीं.
अंदर कोई मनुष्य नहीं था?
कोई नहीं.
बाहर आ गए, पूरा बाहर सब कोई भी नहीं.
सब बाहर आ गए.
अभी फिलहाल कंपनी की पोजीशन क्या है, कुछ बता सकते हैं? पूरा पूरा आग लगी है?
पूरा आग लगी है, अंदर जाने का चांस नहीं है, अभी अंदर जाने का चांस नहीं है.
ठीक है, आपका नाम सर? आपका नाम, आप क्या, आपकी फील्ड क्या है यहाँ पे और आपका नाम?
प्रसाद राव है, मैं इधर का प्रोडक्शन मैनेजर.
सर, आपका?
मैं मुकेश चौधरी, प्रोडक्शन मैनेजर.
Products manager. और कुछ दूसरा वजह हो सकता है कि आग का?
नहीं, दूसरा नहीं, क्योंकि 2 दिन प्लांट ही बंद था. वो नवमी के दिन हमारी पूजा थी.
प्लांट बंद था. हाँ।
सबको खाना वाना खाया, दशहरे के दिन प्लांट छुट्टी था. आज ही स्टार्ट करने वाले थे, लेकिन वो कुछ पता ही नहीं.
मनुष्यहानी झाली नसल्याची माहिती दिली असली तरीही इतकी प्रचंड आग लागल्यानंतर धोका पूर्णपणे नाकारता येत नाही. मोहोळचे पोलीस निरीक्षक शेडगे यांनी घटनास्थळी हजेरी लावून नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला.
सर्व नागरिकांना विनंती आहे की इथे कोणी विनाकारण गर्दी करू नका.
दरम्यान नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत असून लोकांचा आरोप आहे की या दुर्घटनेला प्रदूषण विभागाचा गलथानपणा आणि निष्काळजीपणा पूर्णपणे जबाबदार आहे.
सदर घटना जी घडलेली आहे चिंचोली एमआयडीसी मध्ये, या घटनेला जबाबदार महाराष्ट्र प्रदूषण मंडळ सोलापूर विभाग हे आहे. या घटनेमुळं आसपासच्या गावामध्ये बराच मोठा धोका आहे. गॅसच्या टाक्याचं धुराचं लोटचे लोट पसरले, तर ह्याला जबाबदार सदर जी महामंडळ आहे ती जबाबदार आहे.
काय सांगतात नाही कुठे डोक्यात.
स्फोटचं मी धुळा जास्त दिसायला, आजूबाजूची कंपनी होती ती बंद करण्यात आली आहे तिथं. एक प्लांट 2 दिवस झाला बंद होता.
बर.
हे प्लांट आजच चालू केला पूजा केल्यापासून.
तुम्ही कंपनीत कामाला आहेत का?
नाही, साईडला इथं सोमनाथ नगरला राहायला आहे मी.
सोमनाथ नगरला आहेत.
लेबर तिथले कामाला ओळखीचे आहेत समजे.
ओळखीचे आहेत.
हां, मग ते 2 दिवस प्लांट बंद होता, आज चालू करण्यात आला प्लांट ती.
बर.
हां, मग
आता परिस्थिती काय आहे, तुम्ही काय सांगू शकाल थोडक्यात?
आजूबाजूच्या परिस्थिती सध्या अशी झाली, आजूबाजूच्या कंपन्या सध्या बंद करण्यात आल्या आता सध्या.
कंपन्या पूर्ण बंद करण्यात
पूर्ण लाईन बंद आहे, एमआयडीसी पूर्ण बंद आहे, चिंचोली एमआयडीसी लाईन ती आता.
ओके, धन्यवाद. नागराज, तुम्ही इथं काम करताय कंपनी?
दरम्यान आगीमुळे आजूबाजूचे सर्व प्लांट बंद करण्यात आले आहेत.
किती वाजता साधारण आग लागली?
औद्योगिक परिसरामध्ये लागलेल्या या भीषण आगीमध्ये प्रशासनाच्या जबाबदारीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
आगीचं कारण वगैरे सर्किट बाकी मनुष्यहानी वगैरे काय आहे का याच्यामध्ये?
आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की अशा दुर्घटना घडल्यानंतर आपण सावध होणार का, की जबाबदार विभागांनी पारदर्शक चौकशी करून दोषीवर कारवाई करणार? चिंचोली एमआयडीसीतील ही आग प्रशासनासाठी इशारा आहे का, की नेहमीप्रमाणे फक्त कागदोपत्री चौकशीपुरतीच मर्यादित राहणार आहे? लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा रिपोर्टर विशाल ताटे. धन्यवाद.